इगतपुरी शहरात रात्रीपासून पावसानं जोर धरल्यानं जिकडं तिकडं पाणीच पाणी झालंय. रस्ते नाले तुडुंब भरून वाहत असल्यानं शाळकरी मुलांचे शाळेत जाण्यास मोठ्या प्रमाणात अडचण होत असून नागरिकांची देखील धांदल उडाली. नगरपालिकेची साफसफाई मोहीम उघडी पडली असून सालाबादाप्रमाणे येरे माझ्या मांगल्या अशीच अवस्था झाली. कसलंही नियोजन नसलेले नगरपालिका अशी इगतपुरी शहराची अवस्था झाली. वीज, पाणी, रस्ते यांचा पार बोजवारा उडालाय. यामुळं नागरिक देखील हवालदिल झाले. इथले स्थानिक नागरिक अजित लुनावत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
इगतपुरीमध्ये नेहमीप्रमाणे प्रचंड मोठा असा पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळे पावसाळ्यापूर्वी जी नाले सफाई होणं आवश्यक होतं ती नगरपालिका आणि संबंधित विभागामार्फत न झाल्यामुळे लोकांना प्रचंड अडचणीला सामोरं जावं लागतं आहे. अक्षरशः शाळकरी मुलं, वृद्ध माणसं, महिला आणि आजारी माणसं यांना दवाखान्यातसुद्धा नेताना लोकांची त्रेधा तिरपीट उडत आहे आणि वारंवार हा प्रॉब्लेम येत असतो तरी देखील नगरपालिकेने याकडे पाहिजे तसं लक्ष दिले नाही. आणि खास करून गावठा रेल्वे क्रॉसिंगजवळ जो नाला आहे तिथली सफाई यांना न झाल्यामुळे यापुढे देखील मोठ्या प्रचंड त्रासाला नागरिकांना सामोरं जावं लागणार आहे.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.